नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News, मी दत्तात्रय सूर्यवंशी. आज या ठिकाणी चैत्र पौर्णिमेला छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि रायगड व रायगडावरती सर्वांनी अभिवादन करण्यासाठी स-, शिवभक्तांनी त्या ठिकाणी यावं यासाठी छत्रपती शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे कार्यवाहक सुधीर थोरात साहेब या ठिकाणी माझ्यासमोर आहेत. हे सर्वांना आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत आणि विशेष करून म्हणजे नवी मुंबईमध्ये ऐरोली नगरात आपला कट्टा आणि अखिल भारतीय नाट्य परिषद आणि शिवशंभू विचारमंच यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक वैचारिक या ठिकाणी एक वैचारिक बैठक आयोजित करण्यात आलेली आणि त्यानिमित्तानं आपण या ठिकाणी त्यांना सुधीर थोरात साहेब आहेत यांना विचारू की आपण, अ, अ, म्हणजे मुळात म्हणजे जयंती आणि, अ, पुण्यतिथी असे दोन कार्यक्रम नेहमी असतात. अ, पुण्यतिथीला विशेष करून म्हणजे तुम्ही एक वेगळा कार्यक्रम आज रायगडवरती करणार आहात, तो कशा पद्धतीने करणार आहात, काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार. श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळातर्फे रायगड किल्ल्यावर अठराशे पंच्याण्णव सालापासून शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. शिवाजी महाराजांच्या समाधीची आणि सिंहासनाची अत्यंत दुरावस्था झालेली असताना ते वर्णन पाहून लोकमान्य टिळकांनी पुण्यात एका मंडळाचं मंडळाची निर्मिती केली. त्याचंच नाव श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ. या मंडळामार्फतच दरवर्षी हा पुण्यतिथीचा कार्यक्रम गडावर होतो. याही वर्षी चैत्र पौर्णिमा, त्या दिवशी हनुमान जयंती देखील असते. या वर्षी ती तेवीस एप्रिलला म्हणजे मंगळवारी येते आहे. तर त्या कार्यक्रमासाठी सर्व शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणात रायगड किल्ल्यावर यावं यासाठी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या बैठकांचं आयोजन आम्ही राज्यभर सगळीकडे करतो आहे. त्यातच आज या ठिकाणी पण बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं ऐरोलीमध्ये. हा कार्यक्रम जो आहे या कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी काही मान्यवरांच्या मुलाखती आम्ही राज्यसभेमध्ये घेतो. त्याच वेळेला शिवाजी महाराजांच्या समाधीला दीपवंदना दिली जाते. शेकडो दिव्यांनी, पणत्यांनी समाधी ही उजळून निघते. त्यानंतर कीर्तनाचा देखील कार्यक्रम असतो, शाहिरी कार्यक्रम असतो, ही रात्र शाहिरांची नावाने. अशा प्रकारे आदला दिवस, आदली रात्र ही गडावर जागवली जाते. प्रत्यक्ष पुण्यतिथीच्या दिवशी ज गडावरच्या जगदीश्वराची पूजा, हनुमान जयंती निमित्त हनुमानाची पूजा आणि महाराजांच्या समाधीची देखील पूजा असते. यानंतर प्रमुख पाहुण्यांचं राज्यसभेमध्ये आगमन झाल्यावर तिथे मुख्यतः मुख्य समारंभ पार पाडतो. या कार्यक्रमात आम्ही दरवर्षी एका सैन्यदल अधिकाऱ्यांना सन्मानित करतो, एका सरदार घराण्यांच्या वंशजांना सन्मान करतो आणि त्याच्याचबरोबर एक श्री शिवपुण्य स्मृती रायगड पुरस्कार एक इतिहास विषयात योगदान दिलेल्या व्यक्ती किंवा संस्थेला आम्ही देतो. या वर्षीच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे देहू संस्थान जे आहे त्याचे अध्यक्ष हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज मोरे देहूकर हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. हा जो मगाशी मी उल्लेख केला सरदार घराणे म्हणजे प्रतापराव गुजरांच्या वंशजांना यावर्षी सन्मानित करतोय. त्याचबरोबर air vice marshal Suryakant Chaphekar यांनाही देखील आपण सन्मानित करतोय. आणि ज्येष्ठ मूर्तिशास्त्रज्ञ आणि मूर्ती अभ्यासक, संपूर्ण जगात आज त्यांचं मोठं नाव मानलं जातं, ते डॉक्टर गो बम देगलूरकर यांना यावर्षीचा हा पुरस्कार आपण देतोय. तर माझं सगळं शिवभक्तांना आव्हान आहे की आदल्या दिवशी म्हणजे बावीस एप्रिल रोजी सोमवारी संध्याकाळपासून आपण किल्ल्यावर यावं. या सगळ्या मान्यवरांच्या मुलाखती, शाहिरी कार्यक्रम, दीपवंदना, कीर्तनाचा अस लाभ घ्यावा आणि दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष महाराजांच्या सिंहासनासमोर आणि समाधीसमोर न नतमस्तक होऊन आपल्या पुढील वर्षाच्या शिवकार्याचा संकल्प सगळ्या शिवभक्तांनी करावा, यासाठी या कार्यक्रमाला येण्याचं मी सगळ्यांना आवाहन करतो.
या ठिकाणी थोरात साहेबांनी सांगितलं की पुण्यतिथी आहे, या पुण्यतिथीला राज्यातील नव्हे तर देशातील शिवभक्तांनी त्या ठिकाणी यावं आणि त्यांना अभि विनम्र अभिवादन करावं. त्या त्या दिवशी म्हणजे दोन दिवस, एक दिवस अगोदर त्याच्यानंतर त्या दिवशी या विविध कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आले, त्याचासुद्धा लाभ या ठिकाणी शिवभक्तांनी घ्यावा असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.